नमस्कार. विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे रुद्राष्टकम स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. कलातीत कल्याण कल्पांतकारी सदा सज्जनानंददाता पुरारी चिदानंद संदोह मोहापहारी प्रसीद प्रसीद प्रभो मन्मथारी. कलातीत, कला अतीत म्हणजे पलीकडे, सर्व कलांच्याही पलीकडे, म्हणजे चौदा विद्या चौसष्ट कला ज्या आपण म्हणतो त्या अवगत असूनसुद्धा त्यांच्यापासून वेगळ्या असलेल्या सुद्धा काही सिद्धी त्यांना अवगत आहेत. कोणाला? शिवशंकरांना. म्हणून कलातीत, कल्याण करणारा आणि कल्पांतकारी. कल्प म्हणजे चार चतुर्युगांचं एक कल्प मानलं जातं, मन्वंतर मानलं जातं. वैवस्वत मन्वंतरे कलियुगे आपण जेव्हा पूजा करताना जसा जेव्हा संकल्प करतो तेव्हा या सगळ्या देशकालोच्चार होतो, तेव्हा त्याच्यामध्ये वैवस्वत मन्वंतरे कलियुगे एका युगा मन्वंतरामध्ये असतो चार कली, चार युगांचा एक सेट म्हणून, चार युग म्हणजे एक मन्वंतर, असे अनेक मन्वंतर. ते गणित खूप मोठं आहे. सध्या आपल्याला एवढंच लक्षात ठेवायचं की कल्पांचा अंत करणारा आहे तो, म्हणजे शेवटी तो काय घडवून आणतो? विनाश घडवून आणतो. संहार, संहाराची देवता आहे. सदा सज्जनानंद दाता पुरारी, सज्जनांना सदा सदोदित आनंद देणारा आहे. आणि पुरारी, पुर, कुठली पुरं? त्रिपुरासुरामधली तीन पुरं आहेत, त्या पुरांचा नायनाट करणारा, त्या नगरांचा विध्वंस करणारा पुरारी. मुरारी हे कृष्णाला म्हणतात, पुरारी हे या शिवशंकरांना म्हणतात. तर पुरारी चिदानंद संदोह मोहापहारी, अपहार करणे म्हणजे काय? नष्ट करणे, नाश पावणे. मोह नाश पावतो, चिदानंद स्वरूप आहे तो, मोह नाश पावतो. प्रसिद्ध प्रसिद्ध प्रभो मन्मथारी, मा हे मन्मथारी, मन्मथ म्हणजे कामदेव, अरी म्हणजे शत्रू, कामदेवाचा शत्रू म्हणजे भगवान शिवशंकरांनी कामदेवाला भस्मसात केलं होतं. आपला तिसरा डोळा उघडू नये, आपल्याला गोष्ट माहिती असेल. तर मन्मथारी म्हणजे कामदेवाचा शत्रू असा जो शंकर, हे प्रभो प्रसिद्ध प्रसिद्ध, तू आमच्यावर प्रसन्न हो. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.